Good morning everyone, तुम्हा सगळ्यांचं माझ्या व्लॉगमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. I hope की तुम्ही सगळे मस्त मजेत असाल. आम्ही पण मस्त मजेत आहोत. चला तर सकाळ झाली आहे आणि आज सकाळी विचारच करून उठली होती की आजपासून अव्यूला ब्रश करवायचं, कारण काल येताना डीमार्टमधनं अव्यूसाठी एक छोटासा ब्रश घेऊन आली होती. मी म्हटलं आता अव्यू दीड वर्षाचं झालं आहे आणि आता इझिली त्याला ब्रश करता म्हणजे करता आलं पाहिजे, म्हणजे मी त्याला करून दिलं पाहिजे. मी खूप प्रयत्न केलं, खूप खूप प्रयत्न केलं, खूप त्याचा लाड केला, पण तो काही रेडीच नव्हता ब्रश करायला ना मला करू द्यायला. म्हणजे लिटरली त्यांनी ब्रश हातात घेतला आणि पूर्ण ते पेस्ट वगैरे त्यांनी हाताला लावलं, माझ्या कपड्यांना लावलं. मी त्याला सांगत होती ई असं करायचं आहे बाळा आपल्याला, मी करून देते तुला, पण तो काही रेडीच नव्हता. तो उठला होता, मी त्याला भरपूर पॅम्परिंग केली होती, पण तरीसुद्धा तो अजिबात रेडी नव्हता मला ब्रश करू द्यायसाठी. मी इतकी फ्रस्ट्रेट झाली. मग शेवटी मी त्याला माझ्या जवळ घेतलं, त्याला समजवलं, म्हणजे भरपूर वेळ त्याच्याशी बोलत होते आणि मध्ये मध्ये ट्राय पण करत होती की बाळ घे ना, आ एकदा आ कर, मम्मा कशी ब्रश करते. मी त्याच्यापुढे करूनसुद्धा दाखवलं माझ्या ब्रशनी, पण तो रेडीच नव्हता अजिबात ब्रश करायसाठी. मग कसं बसं त्याला कन्व्हिन्स केलं, त्याला शांत केलं, त्याचा लाड केला आणि त्यानंतर प्र नाश्ता बनवायला घेतला. आज नाश्त्यामध्ये अव्यूसाठी मी बनवलं होतं मस्त असं ओट्स, एकदम सिम्पल, जिरा पावडर आणि मीठ घालून. याची रेसिपीसुद्धा मी माझ्या दुसऱ्या ब्लॉगमध्ये, दुसऱ्या चॅनलमध्ये ऑलरेडी टाकली आहे. त्यानंतर अव्यूला छान असा नाश्ता भरवला. नाश्ता भरवल्यानंतर ना त्याचा आजकाल एक खूप झालं आहे, खाता खाताना तोंडाला हात लावतो आणि कपडे घाण करतो, पण असो. त्यानंतर छान असं घर झाडू पोछा वगैरे करून घेतलं आणि आज रात्री मी करायचं मला करायचं होते अप्पे, म्हणजे डाळीचे अप्पे करायचे होते, जे की मस्त हेल्दी असतात, कारण भरपूर सारी डाळ यात घाल घालतो आपण, म्हणजे जेवढी डाळ तुमच्याकडे असेल सगळे तेवढे घाला. त्यानंतर थोडीशी मेथी पण घा घाला त्यामध्ये, यांनी आंबायला ना थोडं इझी पडतं, म्हणून मी ते घालून ठेवून दिलं. मी म्हटलं इव्हिनिंगला चार पाचच्या दरम्यान मी त्याला वाटून घेईन आणि रात्री बनवेन. मी ते सगळं करत होती आणि मला लगेच ना असा आवाज आला की म्हणजे बेडरूममधनं कोणतरी हसतं आहे. म्हटलं बाळ दिसत नाही आहे, म्हणजे अवयू दिसत नाही आहे माझ्या आजूबाजूला, म्हणून मी बेडरूम जाऊन बघितलं तर हा असा इतका गोड खेळत होता, इतका गोड खेळत होता की मला असं वाटलं त्याला गच्च पकडू आणि खूप त्याचा लाड करू. म्हणजे तो ब्लँकेटवर चढायचा आणि तिथनं असा पडायचा जाणून बुजून आणि you know खूप हसायचा. त्याला खूप छान वाटलं. It is like काहीतरी एक ॲक्टिव्हिटी त्याची होत होती आणि त्यांनी ती स्वतः इन्व्हेंट केलेली आहे, त्याला कोणीच हे शिकवलं नव्हतं. पण हे बघून मला अत्यंत हॅप्पीनेस आली, अत्यंत, कारण खूपच छान वाटत होतं. तो एकटा एकटा त्याचा खेळत होता, एन्जॉय करत होता, हसत होता, पडत होता, उठत होता, परत जात होता. म्हणून हे बघून खूप छान वाटलं. हां, आता मला स्वयंपाकसुद्धा करून घ्यायचा होता, म्हणजे दुपारसाठी स्वयंपाक करून घ्यायचा होता आणि मला लवकरात लवकर सगळं आवरायचं होतं, म्हणून मग मी अव्यूला सोडलं तिथेच, तो त्याचं त्याचं खेळत होता. त्याचबरोबर माझी पूजा झाली होती आणि मला अव्यूची आंघोळ घालायची होती अजूनही, तर मला अव्यूला आंघोळ घालायसाठी घेऊन जायचं होतं. म्हटलं तेही करते, पण त्यापूर्वी ॲक्च्युली आज मेन्यूमध्ये ना वडापाव होणार आहे आणि त्याचबरोबर फोडणीचं वरण आणि भात मी करणार आहे. पण झालं असं की काल रात्री मी पावभाजी केली होती, थोडी जास्ती क्वांटिटीमध्ये बनवली होती आणि पावसुद्धा जास्ती मागवले होते, कारण मला प्रज्वलीकडे सुद्धा द्यायचे होते. पण तरीसुद्धा एक पॅकेट पूर्ण पाव उरला होता. तर माझ्या डोक्यात होतं की पाव मी जर असंच ठेवून दिलं तर मी विसरून जाईल किंवा वेस्ट होऊन जाईल किंवा खराब होऊन जातील, कारण दोन दिवसाच्या वर ते नकोच खायला असं वाटतं मला नेहमी. म्हणून मी म्हटलं की चला आपण चपाती स्किप करूया, चपाती भाजी स्किप करूया आणि इन्स्टेड ऑफ that आपण वडापाव करूया. म्हणून मग मी आलू वगैरे उकडायला ठेवलं होतं जेव्हा मी वरण भाताचा कुकर लावला तेव्हाच. आणि त्याचबरोबर मग मी आलू वगैरे पील ऑफ करून व्यवस्थित छान असं आलूचं भरीत रेडी करून ठेवलं. कारण आलूचं भरीत रेडी करणं आधी यासाठी पण गरजेचं असतं ना, कारण ते आपल्याला व्यवस्थित असं थंड होऊ द्यावं लागतं, गरम गरममध्ये आपण बनवू शकत नाही म्हणून. त्यातल्या त्यात माझं मीठ संपलं होतं, मग ते सुद्धा काढण्याची घाई झाली होती. मग त्यानंतर मी जे आपलं बेसनाचं घोळ असतो ते बनवून घेतलं आणि इथे अवयव माझी मदत करायला येतो आहे. मदत त्याची असं असते ना की खालचे भांडे काढतो आणि परत परत मला गॅस ओट्याजवळ देतो आणि म्हणतो की आई हे घे भांडे, हे घे भांडे, तू वापर हे भांडे. अरे पण मला नको आहे <laughs> म्हणजे सांगून सांगून मी कंटाळते. मग कधी कधी कसं होतं ना, आपलं किचनच्या हात त्या भांड्यांना लागते, मग परत ते आपल्याला वॉश करायला टाकावं लागते आणि अशाने माझे भरपूर भांडे निघतात. बट असो, त्यानंतर मी मस्त आपलं घोळ वगैरे बनवून रेडी झालं होतं आणि वडे तळायला घेतले होते, कारण आज थोडासा उशीरच झाला होता, आता काहीतरी साडेबारा झाले होते आणि सकाळी आम्ही कोणीच नाश्ता नाही केला, फक्त अवयवने नाश्ता केला होता. कारण काल रात्रीची पावभाजी थोडी हेवी झाली होती सगळ्यांना आणि सगळेच बोलले होते की म्हणजे नाश्ता कोणी करणार नाही, साधं चहा कॉफी वगैरेच आम्ही घेतलं होतं आणि म्हणून मला आज बारापर्यंत स्वयंपाक आवरून घ्यायचा होता, पण ते काही शक्य नाही झालं, साडेबारा झाले आहेत. त्याचबरोबर मी वरणसुद्धा उजव्या साईडला एक फोडणी द्यायला ठेवलं होतं आणि माझी स्पीड म्हणजे आता तर मी तसं स्पीड वाढवून दाखवते आहे, पण जेव्हा असं उशीर झाला असतो आणि मला काम करायचं असतं तर मी सायमल्टेनियसली भरपूर कामं करते आणि माझी स्पीड ना लिटरली डबल होऊन जाते की पटकन मला हे करायचं, मग ते करायचं, मग ते करायचं. माझे व वडेसुद्धा मस्त तळून झाले आहे. खाली टिश्यू पेपर टाकायची विसरली होती म्हणून टिश्यू पेपरसुद्धा टाकले आणि बघा वडे मस्त झाले होते आणि टेस्टला पण खूप छान झाले होते. आणि याचबरोबर ना मी दोन प्रकारच्या चटण्यासुद्धा बनवल्या होत्या, एक ग्रीन चटणी आणि एक रेड चटणी, जी की आपल्याला बाहेर वडापाव खाताना मिळते तशीच सेम बनवायचा प्रयत्न केला, पण रेड चटणी तर तशी माझी नाही बनली, पण हां ग्रीन चटणी खूप छान आणि खूप यम्मी बनली होती. त्यात मी निंबू वगैरे पण घातला होता. तुम्हाला प्रॉपर याची रेसिपी हवी असेल ना तर तुम्ही मला कमेंट करा, मी नक्की तुम्हाला याची रेसिपीसुद्धा शेअर करेन. त्यानंतर सगळे वडे वगैरे तळून घेतले, पण आता मी जेव्हा दुसरा बॅच टाकत होती ना तेव्हापर्यंत माझा पहिला ऑलरेडी रेडी होता. म्हटलं चला हा पहिला रेडी झाला, हा प्रीतमला मी देऊन येते. तेव्हा तेवढ्यातच म्हणजे मी जस्ट पाव काढायला गेली फ्रीजमधनं आणि अवयूने आपली बदमाशी सुरू केली. तो लिटरली गरम वड्यांना हात लावणार होता, म्हणजे त्याचा ना हात लिटरली पूर्ण ते वरपर्यंत पोहोचतो आणि कोणत्याही वस्तू आपल्याकडे ओढून घ्यायचा प्रयत्न करतो. मला खूप जास्ती म्हणजे खूपच जास्ती केअरफुल राहावं लागते. त्यानंतर ही माझी ग्रीन चटणी आहे जी मी एका साईडला लावून घेतली आणि जी रेड चटणी आहे ती रेड न होताना वेगळ्याच कलरची ग्रीनिश टाईप झाली होती. मला वाटते त्यात कोथिंबीर आणि कढीपत्ता घातला त्यामुळे झाली असावी, बट असो टेस्टला छान झाली होती.
आता बघा माझे वडे वडापाव ना मी तुम्हाला दाखवते कसे झाले ते. त्याचबरोबर थोडी चटणी पण प्रीतमला सर्व केली, कारण मी म्हटलं त्याला एक्स्ट्रा लागली तर. असे प्रकारचे माझे मस्त वडापाव झाले होते आणि ऑनेस्टली सांगते टेस्ट वाईज पण खूप यम्मी होते. त्यानंतर मी सगळे वडे वगैरे तळून घेतले, आजीला पण दिलं, प्रीतमला पण दिलं आणि मी सुद्धा खायला बसली, कारण मला इतकी क्रेविंग झाली होती ना की मी कधी कधी खाऊ. आणि लिटरली पहिला बाईट खाल्ल्यानंतर एवढा गरम होता आणि इतकं टेस्टी वाटत होतं की मी लिटरली डान्स करायला लागली होती. म्हणजे आम्ही एक पिक्चर पाहत होतो, त्यातनं एक आयटम सॉन्ग लागला होता आणि मी वडापाव खाता खाता लिटरली डान्स करायला लागले होते. मला इतकं छान वाटत होतं की काहीतरी आवडीची वस्तू आणि मस्त गाणं सुरू आहे, थंडावा आहे आणि मी खाते आहे, मस्त एन्जॉय करत करून करून मी खाल्ला वडापाव. त्यानंतर अवयूची इथे बदमाशी सुरू झाली. बदमाशी म्हणजे त्याचं माझं त्याला मला मस्का मारणं सुरू आहे की आई मला फीड दे, फीड दे. मी त्याला नाही म्हटल्यानंतर आत रडत रडत गेला आणि हे त्याचं खूप नवीन झालं आहे. म्हणजे कोणत्या गोष्टीसाठी नाही म्हटलं किंवा रागवलं ना तर लिटरली असं पळत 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 धावत धावत जातो, अख्खं घरभर फिरतो आणि परत माझ्याकडे येतो, म्हणजे मला परत कन्व्हिन्स करायला येतो. नाहीतर मग ना असं हात सोडून वगैरे मागे पडतो. म्हणून ना खूप असं थोडंसं केअरफुल राहावं लागतं. आता साडेपाचच्या दरम्यान काहीतरी वेळ झाला होता आणि आम्हाला सहा वाजता बाहेरसुद्धा जायचं होतं. कुठे जायचं होतं ते सांगते, पण त्यापूर्वी मी सगळी डाळ वगैरे ना व्यवस्थित वॉश करून मिक्सरमध्ये बारीक करून फर्मंट व्हायला थोडा वेळ ठेवलं. त्यानंतर अवयूला छान रेडी केलं, मी पण छान रेडी झाली आणि आम्ही चाललो आहे हॉस्पिटलला. नो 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 कोणालाच तब्येत वगैरे खराब नाही आहे, सगळे व्यवस्थित आहे. पण आज अवयूचं दीड वर्षाचं Vaccination होतं, त्यासाठी म्हणून आम्ही चाललो आहे हॉस्पिटलला. छान सगळे रेडी झालो. अवयूच्या हे एक आणखी एक नवीन त्याची एक हरकत ॲड झाली आहे, ती म्हणजे तो बोलता बोलता असं लिटरली वाकून वाकून आपल्याकडे बघतो आणि आपल्याला शाय फील होते, लिटरली मला होते. त्यानंतर आम्ही खाली उतरलो आणि अवयू या गोष्टीसाठी इतका आनंदी होता की आपल्याला कारवर जायचं आहे. म्हणजे तो इतका आनंदी होता ना की कारच्या पुढे मागे पुढे मागेच पळत होता. पण त्याला हे कळलंच नाही की आई बाबा आपल्याला आज टू व्हीलरनी नाही, फोर व्हीलरनी नाही, टू व्हीलरनी घेऊन जाणार आहे. पण टू व्हीलरनी सुद्धा तो खूप एन्जॉय करतो, मस्त वारा वगैरे लागतो ना, इकडे तिकडे बघतो आणि एन्जॉय करतो. त्यानंतर आम्ही निघालो आणि इथे ना म्हणजे माझ्या घरापासून हॉस्पिटलचा डिस्टन्स काहीतरी दोन अडीच किलोमीटर असावा, तर आम्हाला कमीत कमी दहा गणपती दिसले, म्हणजे पॅन्डॉल दिसले आणि गणपतीसुद्धा होते. खूप छान वाटलं बघून त्यांना. असं प्रीतम आम्हाला कधीच घेऊन जात नाही गणपती वगैरे बघायला, त्याचा एवढा काही खास इंटरेस्ट नाही आहे, त्यामुळे मी त्याला कधी फोर्स पण करत नाही. पण हा जर मला कधी जायचं झालं ना, मी माझ्या कोणत्या फ्रेंडला विचारते किंवा प्रज्वली अँड फॅमिलीबरोबर जाते. आणि माझ्या म्हणजे आहे मला इंटरेस्ट आहे, मी थोडीशी हौशी मुलगी आहे, प्रत्येक गोष्टींसाठी मला मजा मस्ती करायला आवडते, तर मी माझं माझं विचार करून चालली जाते. त्यानंतर आम्ही हॉस्पिटलला पोहोचलो. पोहोचल्यावर Vaccination देता नाही आलं कारण भरपूर अशी गर्दी होती, म्हणून आम्ही डिसाईड केलं की आपण मंडे मॉर्निंगला येऊया, किंवा गर्दी कमी राहील आणि पटकन Vaccination देता येईल. त्यानंतर घरी येताना म्हटलं आता काम हे तर नाही झालं, पण पाणीपुरी खाना तो बनता है.
कारण या दादाची पाणीपुरी आहे ना मला इतकी भयंकर आवडते. आम्ही कधी जरी याला Vaccination द्यायला गेलो किंवा त्या साईडला गेलो तर आम्ही म्हणजे आवर्जून इथे थांबतो आणि पाणीपुरी खातो. खूप यम्मी असते आणि हे सगळं होममेड असतं त्यांचं. आता म्हणजे ते तर म्हणतात होममेड आहे, पण I don't know, पण टेस्टला खूप छान असते. पुऱ्या तर ते स्वतः घरी तळतात. प्रीतमला सुद्धा देत होती पण त्यांनी नाही खाल्लं, पण नंतर त्यांनी सुद्धा एक प्लेट खाल्ली. घरी आली आणि नंतर सडनली रिअलाईज झालं की घरचं टूथपेस्ट संपलं आहे, म्हणून मग परत दुकानात गेली. अव्यूला आणि प्रीतमला घरी पाठवून दिलं होतं. अव्यू जायलाच तयार नव्हता, पण तरीसुद्धा त्याला घरी पाठवलं कारण बाहेर थोडा थोडा पाऊस सुरू झाला होता. त्यानंतर एक टूथपेस्ट घेतलं, त्यांच्याकडे काही साधावाला नव्हता, पण जो मिळाला तो घेऊन घेतला. मी म्हटलं नेक्स्ट टाईम दुसरीकडनं घेऊन येईल. त्यानंतर घरी गेली, फ्रेशन अप झाली छान आणि देवाची पूजा करून घेतली. सायंकाळचा दिवा लावून घेतला, अगरबत्ती तुळशीजवळ लावली आणि मन अगदी प्रसन्न होतं. जेव्हा कधी मी पूजा करते ना तर मला असं वाटतं की जे काही निगेटिव्हिटी आहे किंवा जे काही माझे निगेटिव्ह थॉट्स आहे ना ते कुठेतरी मागे गेले आहेत, कुठेतरी विसरल्यासारखं you know मला फील होते आणि ते बघ म्हणजे एक रिलीफ होतं, मला रिलीफ फील होते. त्यानंतर फ्रेशन अप तर झालीच होती, पाय वगैरे धुवून पूजा वगैरे झाली होती. त्यानंतर मी म्हटलं चला आता आप्पे करायला घेते, कारण काहीतरी साडेसात आठच्या दरम्यान वेळ झाला होता, सॉरी सात सात ते आठच्या दरम्यान काहीतरी वेळ होता आणि आठ वाजता ना मला खाली जायचं होतं रेडी होऊन, कारण आज गणेशोत्सवचा चौथा दिवस होता आणि आज तर मला जायचं म्हणजे जायचंच होतं. आणि तसंही आज मी आणि आजी आणि अव्यूच जाणार होतो, म्हणून मग मी म्हटलं चला आता अजून माझ्याकडे पंधरा ते वीस मिनटं आहे, तर मी एक फर्स्ट बॅच ऑफ अप्पे बनवून घेते. म्हणून याची रेसिपी पण मी नक्कीच शेअर करेल तुमच्याबरोबर, जर तुम्हाला हवं असेल तर, म्हणजे प्रॉपर रेसिपी शेअर करेल. आज माझ्याकडनं एक गोष्ट मिस झाली, म्हणजे दही ना मी चुकून तेलातच घातलं, पण ते दही तेलात न घालता बॅटरमध्ये डायरेक्ट घालावं लागतं, त्याने ते थोडंसं फाटल्यासारखं झालं होतं, पण थोडासा टेस्ट मला वाटते बिघडलाही असेल, पण एवढं रिअलाईज नाही झालं. आणि अप्पे मस्त ठम्म फुगले होते, कारण मी सकाळी घातलं होतं, चारच्या दरम्यान त्याला बारीक करून घेतलं होतं, मिक्सरमधनं काढून घेतलं होतं आणि आता बनवते आहे, त्यामुळे ते छान असे ठम्म फुगले होते. त्याचबरोबर प्रीतमला ना चटणी किंवा मग सांबार लागतो. मी म्हटलं मी चटणी करेन तर you know सगळ्या गोष्टी पण माझ्याकडे नव्हत्या, म्हणून मग मी विचार केला की चल मी सांबारच बनवते आणि सांबार भात पण होताच, तर सांबारबरोबर भात जर ज्यांना खायचं असेल तर तेही खाऊ शकतात, म्हणून मग मी एका साईडला सांबारसुद्धा बनवायची तयारी सुरू केली. त्यानंतर सांबारसाठी जे जे सामान लागणार आहे ते सगळं काढून घेतलं आणि आज थोडाच सांबार बनवायचा होता, म्हणजे खूप जास्ती क्वांटिटीमध्ये नव्हता बनवायचा, म्हणून मी एक सिम्पलसा टमॅटो टमॅटो घातला. आपली मिरची नाही घातली मी, कारण अवयू पण खातो कधी कधी सांबार वगैरे, तर आज मी मिरची अवॉइड केलं आणि तिखट पावडर आणि त्याचबरोबर आपला जो सांबार मसाला असतो तो घातला, त्याचबरोबर चिंच आणि थोडीशी गूळ घातली. अशाच प्रकारचा मोस्ट ऑफ टाईम मी सांबार बनवत असते. पण हां, सांबारची स्पेशल रेसिपी तुम्हाला हवी असेल ना तर मी नक्की शेअर करेल. माझी मम्मी इतक्या टेस्टी सांबार बनवते, इतका टेस्टी सांबार बनवते की हंड्रेड पर्सेंट तुम्हाला आवडेल याची गॅरंटी माझी. जर तुम्हाला ती रेसिपी हवी असेल ना तर तुम्ही मला नक्की कमेंट करा, मी तिच्याकडनं बनवून प्रॉपर व्हिडिओ घेऊन तुमच्याबरोबर शेअर करेल. ती मुंगणाची शेंगा, भोपळा आणि त्याचबरोबर आणखी पण काहीतरी एक दोन वस्तू ती घालते आणि यम्मी असतो तिचा सांबार, खूप यम्मी असतो. म्हणजे लिटरली तुम्ही कोणत्या फाय स्टारमध्ये पण जाल ना तर एवढा टेस्टी सांबार तुम्हाला नाही मिळणार.
माझं कसं असतं ना, मो मोस्ट ऑफ टाईम इन्स्टंट बनवल्या जातं, त्यामुळे सगळ्या भाज्या अवेलेबल असणं नसणं पॉसिबल नसतं. कधी असल्या तर मी टाकूनही देते, पण नसलं तर मग आपलं सिम्पलच बनवते. त्याचबरोबर बघा माझे हप्पेसुद्धा इथे मस्त फुग ठम्म फुगले आहे, टेस्टला पण खूप छान झाले होते. आणि अशी काहीशी माझी थाळी दिसत होती बनवल्यानंतर. प्रीतमला आता देऊन येते कारण त्याला भूक लागली आहे. त्यानंतर मी छान अशी रेडी झाली, आजी पण छान रेडी झाली आणि आम्ही निघालो खाली पेंडॉलमध्ये जायला सोसायटीच्या गणपतीच्या आरतीसाठी. खाली उतरल्यानंतर आमचा काहीतरी आजी आणि माझं एक सिरियस डिस्कशन सुरू होतं. ते डिस्कशन करता करताच आम्ही पेंडॉलमध्ये पोहोचलो. सगळे लोक गॅदर होतच होते, म्हणजे थोडे थोडे हळूहळू लोक येत होते आणि त्याचबरोबर मग पाच ते दहा मिनिटानंतर आरतीसुद्धा सुरू झाली. छान मनसोक्त असं तिथे थांबून छान वाटतं. छान आरती झाली, मनोभावे देवाची पूजा केली. म्हणजे आज आरती केल्यानंतर ना मी गणपती बाप्पाकडे स्पेशली गेली, कारण मला एक रिग्रेट होतं की काल मी थोडंसं राग माझा साईडला ठेवून येऊन गेली असती तर बरं झालं असतं. म्हणजे माझा प्रसाद मी स्वतःच्या हाताने चढवू शकली असती, पण शक्य नव्हतं, पण तरी होऊन गेलं असतं. पण ठीक आहे, त्यासाठी सॉरी बोलायसाठी म्हणून स्पेशली गणपती बाप्पाकडे गेली. पण तिथे भरपूर लोकं होते, म्हणजे सगळे लाईननी उभे होते की एक एक जण जाऊन पुढे आरती करेल, आरती करेल म्हणजे दर्शन करेल. मग माझा नंबर आला, मी पण देवाला व्यवस्थित आपलं हळद कुंकू तांदळाचे दाणे वगैरे चढवले. त्यानंतर देवाला thank you म्हटलं आणि सॉरी पण म्हटलं, दोन्ही गोष्टी बोलली आणि छान अशी पूजा करून घेतली. आणि खरंच मन अगदी माझं असं हलकं झाल्यासारखं मला वाटलं. एक कुठेतरी हेवीनेस होतं मनात की यार मी एवढी मेहनत केली, मला यायचं होतं प्रसाद घेऊन पण मी नाही येऊ शकली. पण जेव्हा मी गेली तिथे मला छान वाटलं, दर्शन घेतलं, खूप मस्त वाटलं. त्यानंतर आज इथे महाप्रसाद तर नाही म्हणता येणार, पण कोणतरी त्यांच्याकडनं असं छान जी आपली कडधान्य असते ना, कडधान्याला मोड आणून वगैरे असं बनवून तिथे आणलं होतं सगळ्यांना वाटप करायला. त्याचबरोबर छोले भटुरे, उकडीचे मोदक, मिठाई हे सगळं आज वाटप सुरू होतं. आम्ही पण घेतलं आणि छान एन्जॉय केलं. आणि त्याचबरोबर आज होतं age eighteen above sorry eight eight years and अबाऊचे सगळ्यांचे जे काही लोकं असेल त्यांचे डान्स परफॉर्मन्सेस होते, जे की सगळ्यांनी इतका धमाल केला ना, म्हणजे इतकं छान वाटलं मला. आणि माझा आणि प्रज्वलीचा सुद्धा प्लॅन होता एक परफॉर्मन्स द्यायचा, पण तो आम्ही एक दोन दिवसाआधीच डिले केला, डिले मीन्स स्किप केला. नाही बोलली ती, तिला थोडं लाज वाटत होती, पण ठीक आहे म्हणे पुढच्या वर्षी करूया आपण. पण ज्यांनी कोणी परफॉर्मन्स दिलं ना ते एकदम ढासू परफॉर्मन्स होता, एकदमच मस्त परफॉर्म परफॉर्मन्स होता. सगळे आम्ही इतकं ओरडत होतो ना त्यांच्या परफॉर्मन्सवर की त्यांना ॲक्च्युली त्यांना चेअरअप पण करणं होत होतं आणि म्हणजे लिटरली ते जे गाणे वाजत होते ना त्याच्यावरून माझेच पाय थिरकत होते की मी पण डान्स करू की काय असं होत होतं, कारण मला भयंकर आवडतं डान्स करायला वगैरे. त्याचबरोबर इथे ग्रुप डान्स केलं सगळ्यांनी, म्हणजे जे काही लोकांना करायचं होतं त्यांनी ग्रुप डान्स केलं. त्याचबरोबर सोलो परफॉर्मन्सेस पण दिले. आणि हा जो ग्रुप डान्स तुम्हाला दिसतोय ना आता स्क्रीनवर, यांनी तर एकदमच धमाल केली. म्हणजे राजस्थानी, त्याचबरोबर त्यांचे कमीत कमी सहा ते सात गाणे त्यांनी एक एक कडवं घेतलं होतं आणि ते खूप मस्त त्यांनी डान्स केलं. ते बघून अगदी मन प्रसन्न झालं. आणि आज असं वाटत होतं की बरं झालं मी आली आणि एवढ्या वेळ थांबली.
कारण लिटरली खूपच सगळ्यांनी मस्त डान्स केलं होतं. आणि यामधल्या काही लोकांनी सोलो परफॉर्मन्सेस पण दिले आणि ते सुद्धा खूप छान होते. यात त्यांनी मराठी गाणे पण ॲड केलं होतं, राजस्थानी सॉंग्स पण ॲड केले होते, बंगाली सॉंग्स सॉंग्स पण होते I think, आणि पंजाबी पण होते. त्यामुळे एकदमच भारी वाटलं यांचा डान्स बघून. याचबरोबर एक सोलो परफॉर्मन्स यांनी पण दिला. हा तर इतका ऑसम होता ना, म्हणजे आसाममधला जो प्रॉपर फोक डान्स असतो ना तो हिने केलेला आणि हा इतका मस्त डान्स त्यांनी केला. मी जेव्हा तिच्याकडे बघत होती ना, तिचे मूव्स आणि तिचं एक्सप्रेशन्स, असं मला वाटत होतं ना डान्स संपल्यावर पण की मी कंटिन्यू बघतच राहू, खूपच मस्त होता. त्याचबरोबर एक कपल डान्स पण इथे झालेला, राधा कैसे ना जलेवाला, खूप मस्त डान्स केला यांनी. एकलौता हा कपल डान्स होता ज्यावेळेस आम्ही सगळ्यांनी जोर जोरात ओरडलं आणि खूपच मस्त यांनी सुद्धा डान्स केला. त्यानंतर मला फोन आला की अवयव रडतो आहे आणि मला सगळं सोडून घरी यावं लागलं, कारण पहिली प्रायोरिटी अवयव आहे. अवयूला मी घेऊन गेली नव्हती कारण हा जेवण करत होता आणि प्रीतम बोलला होता की तो त्याला सांभाळेल. अशा प्रकारे माझा आजचा दिवस संपला. मी घरी आली, त्यानंतर मी ड्रेस फ्रेश झाली, ड्रेस चेंज केला, अवयूचा खूप लाड केला आणि मस्त असा आजचा दिवस घालवला. चला भेटूया, बाय.